नमस्कार, जय maharashtra. तर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेवर खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. आणि जर तुम्हाला इथून पुढे लाभ जर तुमचा चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे या संदर्भात सर्व माहिती दिली आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करा, अगोदर व्हिडिओ पहा, तुम्ही व्हिडिओ न पाहता कमेंट करता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओमध्ये दिलेलं असतंय. सकाळी लाईव्ह पण घेतली आहे, तोही व्हिडिओ चॅनलवर आपल्या आता आहे, तोही व्हिडिओ पाहू शकता, तिथं सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आत्ताची जी अपडेट आलेली आहे ती बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडनं आलेली आहे. माहिती अशी आहे की या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच पद्धतीने म्हणजेच बऱ्याच चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पुरुषांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी कालच शेअर केला. तर अशा विविध पद्धतीने ज्यांनी ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला किंवा एका कुटुंबात तीन महिलांनी लाभ घेतला असेल अशा सर्वांचा लाभ सध्या बंद करण्यात आलेला आहे. आणि ती संख्या जी आहे ती किती आहे, ती आहे जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार हजारापर्यंत ही संख्या आहे. तर अशा या सर्वांचा लाभ सध्या बंद करण्यात आलेला आहे. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला त्यांचाही बंद केला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी अपडेट आपली आहे ती अशी आहे, आपण त्याच मुद्द्यावर बोलू की ज्या महिलांना आता जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, ज्या कुटुंबामध्ये तीन महिला एकत्र असतील आणि त्यांनी एका कुटुंबामध्ये असून तीन महिलांनी लाभ घेतलेला असेल तर त्यांचा जो लाभ आहे तो सध्या तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. तर त्यांना काय करायचं आहे, तर अदितीताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी अशी असा ट्विट त्यांनी केलेला आहे की या महिला जर पात्र असतील तर त्यांचा लाभ आम्ही परत सुरू करू, पण त्याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शहानिशा होणार आहे तुमची की तुम्ही हा लाभ कसं काय तीन महिलांनी फॉर्म भरले वगैरे त्यांची जी काही माहिती असेल त्या पद्धतीने ते तुमची शहानिशा करणार आहेत. आणि त्यांना जर असं वाटलं की तुम्ही पात्र आहात तर तुमचा लाभ ते परत सुरू करणार आहेत. पण ह्याच्यामध्ये जी माहिती आहे ती अशी आहे की त्यांनी असं कुठेही सांगितलं नाही की तुम्हाला सरकारकडून काही फोन येईल, काही अपडेट येईल, काय होईल आणि तुमची शहानिशा कशी करण्यात येईल, त्यांनी हे काही सांगितलं नाही. पण त्यांनी हे नक्की सांगितलंय की तुमची शहानिशा करण्यात येणार आहे जर तुमचा लाभ बंद केलाय, विविध म्हणजे जर तुमचा लाभ तुम्ही एका कुटुंबात तीन महिला आहात आणि तीन महिलांनी लाभ घेतलाय तर तुमचा लाभ बंद केलाय. तर मला असं वाटतंय याच्यामध्ये की तुम्ही स्वतः महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय हे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असतं, तर तुम्ही सर्वांनी ज्यांचे ज्यांचे फॉर्म आता अपात्र आहेत किंवा ज्यांचा फॉर्म ज्यांचाही लाभ आत्ता तात्पुरता थांबवलेला आहे त्यांनी सर्व महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा आणि जी काही तुम्हाला तिथं माहिती द्यायची आहे ती माहिती त्यांना द्या. ते जी माहिती विचारतील ती माहिती द्या. जाते वेळेस सर्व डॉक्युमेंट घेऊन जा. त्यांना तुम्ही अशीही विनंती करू शकता की असं मी सांगते तुम्हाला की त्यांना तुम्ही अशी विनंती करून पहा की आम्हाला दोन महिलांना लाभ द्या आणि एका महिलेचा लाभ बंद करा. जर तुम्ही एका कुटुंबात तीन महिलांनी लाभ घेतलेला असेल तर तुम्ही त्यांना विनंती करा, लेखी अर्ज त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या तुमचा द्या आणि त्यांना सांगा की दोन महिलांचा तुम्ही आमच्या जो आहे तो लाभ चालू ठेवा असं तुम्ही त्यांना सांगा. ही महत्त्वाची अपडेट आहे आणि ही अपडेट तीच आहे जी मी तुम्हाला सांगत होते. मी तुम्हाला सांगत होते ना की जर तुमचा लाभ बंद झालाय, तुम्ही जर तीन महिलांनी लाभ घेतलाय तर तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा. तर तुम्ही ऐकलं नाही, एक महिना तुम्ही याच्यामध्ये वाया घालवला आणि आज आदितीताईंकडनं तेच ट्विट आलेलं आहे जे मी तुम्हाला सांगत होते. तर त्यामुळं आत्ता तरी जर तुम्हाला तुमचा पुढे लाभ चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, आपल्या जिल्ह्यातलं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुमची जी काही तक्रार आहे, जी तुमची मागणी आहे, जे तुम्हाला वाटतंय की तुम्ही कशा पद्धतीने लाभ घेतलाय, जर जाऊन तिथं सांगा. त्यांना जर वाटलं की तुमचा लाभ पुढे चालू ठेवायचा तर ते नक्की तुमचा लाभ चालू ठेवतील. पण जर ज्या महिलांना असं वाटतंय आपण पात्र आहोत आणि आपला लाभ बंद झाला आणि जून महिन्यामध्ये हप्ता आलेला नाही, त्या सर्व सर्वच महिलांना जायचं आहे. एका कुटुंबात तीन महिलांनी लाभ घेतला असेल त्यांनाही जायचंय आणि समजा एका कुटुंबात चार महिलांनी लाभ घेतला त्यांनीही जा. आणि ज्यांना जूनचा हप्ता आलेला आलेलाच नाही आणि त्यांना असं वाटतं आम्ही पात्र आहोत मग आम्हाला का नाही आला, आम्ही एकाच महिला आहोत तरी आम्हाला का नाही लाभ आला, तर त्यांनी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा. कारण ही जी संख्या आहे जी त्यांनी सांगितली आहे जवळपास सव्वीस लाखाच्या वरती ही संख्या आहे ज्यांचा लाभ आता थांबवण्यात आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचा पण लाभ थांबवण्यात आला का, तो कुठल्या कारणास्तव थांबवण्यात आला ते तुम्ही जाऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चेक करा. जर तुम्ही योजनेच्या अंतर्गत पात्र आहात तर हे तुम्हाला केल्याशिवाय इथून पुढे जुलैपासून किंवा ऑगस्टपासून तुम्हाला लाभ मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही, सरकारकडून जोपर्यंत तुमचा लाभ वितरित सुरू करण्यात येणार नाही परत एकदा, तोपर्यंत तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे बंधनकारक आहे सर्व प्रोसिजर करून घेणं. पहिले व्हिडिओ पहा, त्यानंतर comment का करा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, कारण हा मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच महिला अशा आहेत ज्यांना ज्या पात्र आहेत पण त्यांना लाभ मिळालेला नाही आणि जूनपासून त्यांचा लाभ बंद केलाय. आता टेक्निकल कुठलं तरी कारण असेल म्हणून तुमचा लाभ बंद केलाय, पण तुम्हाला त्यांनी ऑप्शन दिलंय महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय म्हणजेच आपलं jiladhikari karyalay त्यांनी आपल्याला ऑप्शन दिलेला आहे जे मी तुम्हाला सांगत होते. त्यामुळं जर तुम्हाला इथून पुढे लाभ घ्यायचा असेल तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाणं गरजेचं आहे, तरच तुमचा लाभ परत चालू होईल, अन्यथा तुमचा लाभ परत चालू होणार नाही. येते का लक्षात? नवीन फॉर्म भरण्यासाठी सध्या कुठेही लिंक ओपन नाही. ज्यावेळेस नवीन फॉर्म भरायची लिंक ओपन होईल त्यावेळेस नक्की तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि ह्याच्यावर मी ट्विट केलेलं आहे ऑलरेडी सरकारला, सरकारकडून ह्याच्यावर काही माहिती आली की मी नक्कीच तुम्हाला माहिती देते. तर नक्की आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवरती. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर अवश्य हाईप सुद्धा करा. हाईपचं ऑप्शन ऑप्शन सुद्धा आपल्या यूट्यूबकडून आपल्याला आलेला आहे. तर सर्व महिलांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आम्ही पात्र आहोत, आम्हाला लाभ नाही मिळत आहे, त्या सर्व महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जा.
तिथं गेल्यानंतर तू त्यांना जर वाटलं तुम्ही पात्र आहात तर तुमचा लाभ परत सुरू होणार आहे. लक्षात ठेवा, मी सांगते ते करा, अन्यथा घरी बसून तुम्हाला लाभ हा परत चालू होणार नाही. तर नक्कीच जुलैपासून लाभ घ्यायचा आहे, ऑगस्टपासून लाभ परत सुरू करायचा आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयाला एकदा भेट द्या. नंतर तुमच्या ज्या काही कमेंट येतील त्याच्यावर परत उत्तर देईल. तुमच्या ज्या काही कमेंट असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच कमेंटवर तुमच्या आपला उत्तरांचा व्हिडिओ नक्की येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.